पुण्यातल्या धायरी परिसरात असलेलं विश्वास पॅलेस अपार्टमेंट संकुल त्या रविवारी नेहमीसारखं नव्हतं. वातावरणात एक हळवा उत्साह होता, कारण शेजारीच राहणाऱ्या चिमुकली मोक्षिता हेमकुमार रेड्डीचा वाढदिवस अगदी जवळ आला होता. तिच्या आनंदात नवलकर दाभाडे कुटुंबही तितकंच सहभागी होतं. स्वाती संतोष नवलकर यांनी काही महिन्यांपूर्वी वडिलांच्या प्रकृतीसाठी केलेला नवस पूर्ण केला होता. घरात आनंदाची, समाधानाची आणि आशेची हवा वाहत होती. स्वाती, त्यांचे पती संतोष, सासू शांता दाभाडे 55 आणि सासरे दत्तात्रेय दाभाडे 58 हे चौघे परिवाराचे खरे आधारस्तंभ. त्या दिवशी त्यांनी मोक्षिताला सोबत घेतलं आणि वाढदिवसासाठी लागणाऱ्या वस्तूंची खरेदी करण्यासाठी सर्वजण बाहेर पडले. कार चालवत होता धनंजय कोळी, कोल्हापूर जिल्ह्यातून पुण्यात कामासाठी आलेला प्रामाणिक तरुण. खरेदी करून परत येताना कारमध्ये हास्य विनोद सुरू होते. स्वाती मोबाईलवर मोक्षिताचे फोटो टिपत होत्या. चमकणाऱ्या डोळ्यातून बाहेरची दुनिया पाहणारी ती लहान परी, कोणालाच कल्पना नव्हती की हे फोटो तिचे आयुष्यातले शेवटचे ठरणार आहेत. पावभाजीच्या साहित्याच्या पिशव्यांचा सुगंध कारमध्ये दरवळत होता. "आम्ही आता महामार्गावर आलो, 15 मिनिटं लागतील," असे स्वाती यांनी घरी फोन करून सांगितले. घरात उत्सवाची तयारी सुरू झाली. केकची जागा, फुगे, आरास. पण नियतीलाच काही वेगळंच मंजूर होतं. नवले पुलाकडे जाणारा रस्ता संध्याकाळच्या गर्दीनं भरला होता. हा रस्ता अपघातांसाठी बदनाम असल्याचं सगळ्यांनाच माहीत होतं, पण त्या क्षणी कारमधील वातावरण मात्र काळजीविरहित आणि आनंदाने भारलेलं होतं. आणि नेमक्या त्यावेळी समोरून एक अनियंत्रित, अवास्तव वेगाने धावणारे वाहन त्यांच्या दिशेने येत होतं. धनंजय कोळीला ब्रेक दाबायला, स्टेअरिंग वळवायला, किंचित विचार करायला सुद्धा वेळ मिळाला नाही. एका क्षणात प्रचंड धडक झाली. धातूंचा ओरडणारा आवाज, फुटणाऱ्या काचा आणि एका कुटुंबाच्या आनंदाला चिरडून टाकणारा काळा क्षण. हास्याने गजबजलेली कार एका क्षणात पिचकलेल्या ढिगाऱ्यात बदलली. जेव्हा पोलिसांनी घरी फोन केला, तेव्हा कोणाच्याही मनाला विश्वास बसत नव्हता. परंतु घटनास्थळी पाहिलेलं दृश्य आयुष्यभर विसरणं शक्य नव्हतं. संतोष नवलकर एका क्षणात पत्नी, आई वडील आणि लहानग्या मोक्षिताला सगळ्यांना गमावून बसले. धायरी आणि चिखली परिसर शोकमग्न झाला.
जिथे वाढदिवसाची धामधूम असायला हवी होती, तिथे शांतता, रडू आणि काळजाला भेदणाऱ्या आठवणींची सावली पसरली होती. हा अपघात केवळ एका कुटुंबाचा नव्हता. तो रस्ते सुरक्षा, वेगाची बेफिकी आणि एका क्षणात आयुष्य उद्ध्वस्त होण्याचं भयावह प्रतीक होता. महामार्गावरील निष्काळजी वेगाचा प्रश्न पुन्हा एकदा सर्वांच्या मनात उभा राहिला. अखेर हे अपघात थांबणार कधी? एका कुटुंबाचा संपूर्ण संसार असा एका क्षणात का नष्ट व्हावा? विश्वास पॅलेसच्या इमारतीत त्या रात्री फक्त एकच गोष्ट दाटून बसली होती: शांतता, आसवे आणि न संपणारी पोकळी. हा प्रसंग फक्त मृत्यू नव्हता, तो आनंदाच्या क्षणाला दिलेला क्रूर आणि निष्ठूर शेवट होता. अशा सत्यकथा जाणून घेण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.